हा, थांबा थांबा, गड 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 थांबा, गडबड.
थांबा थांबा थांबा.
हा, तुम्ही अगोदरच गडबड केली, आम्हाला असं येते. थांबा, तसंच हात राहू द्या,
चला.
तसंच हात राहू द्या, करू नका.
केली, दाखवली त्यांनी, दाखवली.
ग्रामसेवक साहेबांची खुर्ची
ग्रामसेवक साहेबांची खुर्ची.
ग्रामसेवक ग्रामसेवकापर्यंत पोहोचण्यासाठी चार ते पाच दरवाजे ओलांडून यावं, इथं यावं लागते.
आपण आज अ, मुरुड ग्रामपंचायत तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी आहोत.
हम्म, हम्म.
ही रेकॉर्ड रूम, रेकॉर्ड रूम मध्ये बसतात साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
आठवड्यातून पंधरा दिवसातून एखाद्या तासभरासाठी येतात.
हम्म.
त्यांचे काय प्रशासकीय काम आहे त्याच्यावर सह्या करतात ते निघून जातात.
अच्छा.
परंतु इथं खेटे खाणारी जनता, त्या जनतेचे प्रश्न किंवा जनतेचे काही काम आहेत त्याला मूठमाती दिली जाते.
हम्म.
हे मुरुडकरांचं दुर्भाग्य आहे आणि जनतेचा जो असंतोष आहे तो कुठेतरी ओसांडायला लागला आहे.
हम्म.
म्हणून आम्ही मुरुड विकास संघर्ष समितीच्या माध्यमातून हे काम हाती घेतलेलं आहे. तरी आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की मुरुडला एवढ्या मोठ्या लाख सव्वा लाख लोक इथं राहतात, तीस पस्तीस हजार मतदाराचं हे गाव आहे. एवढं मोठं गाव असताना सुद्धा इथं निवासी ग्रामसेवक आम्हाला लाभत नाही. हे आमचं मुरुडकरांचं दुर्भाग्य आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी.